डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Solapur Pune महामार्गावर तेलंगवाडी गावाजवळ सायंकाळच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात 2 जण गंभीर तर 4 जण किरकोळ जखमी झाले आहेत. सोलापूरहून पुण्याकडे भरधाव वेगाने जात असलेल्या वॅगनार कार क्रमांक MH 12 XQ 8753 च्या पुढील टायरचा स्फोट झाल्याने चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे कार अनियंत्रित होऊन बँगलोरहून मुंबईकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात कार चालकाच्या शेजारी बसलेल्या सौ रत्ना राजेंद्र परमाणी वय 65 राहणार पुणे या गंभीर जखमी झाल्या असून अन्य 4 प्रवासी किरकोळ जखमी झालेत. जखमींना शेटफळ ग्रामीण रुग्णालयातून 108 शासकीय रुग्णवाहिकेच्या मदतीने डॉक्टर प्रदीप पाटील आणि चालक सिद्धेश्वर राऊत सोलापूर येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक तसेच मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी PSI Umesh Pawar आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या कडेला करून वाहतूक सुरळीत केली. या अपघाताची नोंद मोहोळ पोलीस स्टेशनच्या अपघात विभागात करण्यात आली असून पुढील तपास अधिकारी श्री क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक प्रमुख श्री विजय साळुंखे यांनी घटनेची सविस्तर माहिती दिली.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.